गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
मी फारुख शेख, जळगाव जिल्हा फुटबॉल असोसिएशन हॉकी सचिव तथा विविध क्रीडा संघटनांचा विविध पदावर कार्यरत असलेला एक सामान्य कार्यकर्ता. आज अत्यंत आनंद होत आहे की आमचं पॅरिस येथे सुरू असलेल्या ऑलिम्पिकमध्ये आमच्या मनु भाकरने 2 मेडल मिळून भारताचं एक नाव उज्ज्वल केलेलं आहे आणि आज ईश्वर कृपेने आम्हाला एक तिसरा मेडल, तेही कांस्याच्या वरचं मेडल मिळण्याची आम्हाला दाट शक्यता आहे. तोही महाराष्ट्राचा एक कोल्हापूरचा आमचा खेळाडू, तो ज्याने अत्यंत कडी मेहनत करून महाराष्ट्राला तो एक मेडल मिळवून देणारा हा प्रथमतः खेळाडू याच्या वैयक्तिकमध्ये ठरणार आहे. त्यामुळे खरोखरच आम्हाला पदकांची पुष्कळ मोठ्या प्रमाणात आशा आहे की भारतसारख्या देशाने या ऑलिम्पिकमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात मेडल घ्यावे आणि त्यासाठी भारत सरकारने खेलो इंडिया हा जो एक प्रोजेक्ट सुरू केलेला आहे तो खरोखरच आमच्या खेळाडूंसाठी उपयुक्त असा आहे. त्याच धर्तीवर प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर माननीय जिल्हाधिकारी जे जिल्हा क्रीडा संकुल समितीचे अध्यक्ष असतात त्यांनीसुद्धा आपापल्या जिल्ह्यामध्ये त्या टाईपचे क्रीडांगणं, त्या टाईपचे क्रीडा संकुलं तयार केलं तर निश्चितच महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात खेळाडूंमध्ये चमक आहे ती निश्चितच मिळेल अशी मला आशा वाटते. धन्यवाद.
शेख साहेब, कुठलंही जर खेळाडू असलं तर त्याच्यामध्ये शारीरिक क्षमतेसह मानसिक कणखरताही खूप महत्वाची असतं असं म्हटलं जातं. कारण बघा, फक्त नोकरी म्हणून किंवा छंद म्हणून खेळ न करता ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल मिळावं जर असं अत्युच्च ध्येय ठेवलं तर नक्कीच प्रगती होईल.
कोणताही जो खेळाडू जो खेळतो, जो ग्रासरूटचा खेळाडू असतो, तो खेळणार सुरू केल्यानंतर त्याचं हे एकच एम्बिशन्स असतो की मला ऑलिम्पिकपर्यंत जाऊन भारत देशाचं नाव उंचवायचे आहे. अशा वेळेस त्याला हे माहीत नसतं की त्याला 5% किंवा 10वी 12वीचे गुण असावे, त्याला नोकरीची आवश्यकता नसते. परंतु शासनाने खेळाडूंसाठी ही योजना चालू केलेली असल्यामुळे खेळाडू निश्चितच त्याचा फायदा घेतात. परंतु प्रत्येकाला मानसिकता ही त्याला फार गरज असते. कारण की मी चेस असोसिएशनचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे. मी बघतो की आमचे चेसचे खेळाडू एकाग्रतेने खेळून एक आज आपल्या ऑलिम्पियाडमध्ये जात आहेत. त्याचा ऑलिम्पिकमध्ये समावेश नसला तरी ऑलिम्पियाडमध्ये ते जास्त खेळतात. त्याच्यामुळे निश्चितच आपला प्रश्न खरा आहे की त्याला शारीरिकपेक्षा मानसिकतेची जास्त गरज असते आणि ते आम्ही या ठिकाणी बघतो.